प्रसारमाध्यमाच्या प्रति प्रतिनिधींना थांबवण्याचा आणि त्यांचं कव्हरेज करण्यासाठी रोखलं. जेव्हा त्याला सुरक्षा जाळीवरनं काढलं, सुरक्षा जाळीवरती काढल्यानंतर देखील त्याची प्रतिक्रिया घेण्यास मनाई केली. त्याला तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज होती, मात्र तसं न करता प्रथम त्याला पोलिसांच्या कक्षामध्ये नेलं, त्याला तिथे आतमध्ये दमदाटी केली, त्याचं देखील कव्हरेज करण्यापासून पोलिसांनी रोखलेलं आहे. तिथे पोलीस आयुक्त आले, मात्र पोलीस आयुक्तांनी कुठलेही उत्तर दिले नाही. आता इथे आपण हे बघतोय, पुन्हा इथे डीसीपी आले. डीसीपी साहेब, तुम्ही उत्तर दिले पाहिजे. तुमच्या पोलिसांनी पत्रकारांना मारहाण केलेली आहे, कॅमेराला देखील मारहाण केलेली आहे, त्याचा काही तुम्ही जबाब देणार आहेत की नाही, त्याची काही नोंद तुम्ही घेणार आहेत की नाही? आतमध्ये इथे बोला.
नाही नाही सर, इथं इथं इथं
साहेब, तसं नाही. तसं नाही. सर्वांच्या पत्रकार कॅमेराला मारहाण केली, आमच्याकडे लाईव्ह फुटेज देखील आहे. त्या संदर्भात पोलिसांना सांगितलं, पोलिसांनी तरी देखील दरवाजा बंद आमच्या अंगावर आपटले, आम्हाला फेकून दिला, माझा चष्मा फेकून दिला, मला देखील खाली टाकलं.
सर, दारं बंद करत यायची काय स्ट्रॅटेजी होती सर? दारं बंद करण्याची काय स्ट्रॅटेजी?
त्याच्या सर्व पुरावे आहेत, व्हिडिओ फुटेज देखील आहे.
नाही नाही सर, इथंच बोल, इथंच चर्चा
पोलिसांना अनुशासन शिकवण्याची पुन्हा गरज आहे, पुन्हा त्यांना ट्रेनिंग देण्याची गरज आहे. अशा प्रकारे चालणारे पोलीस पोलीस जनतेसाठी की कोणासाठी?
उदय सर, अरे
युनिफॉर्म कशासाठी घातला?
हो उदय सर,
एखादा नागरिक आत्महत्या करतो, तरी आत्महत्या करण्याची त्याच्यावर काय वेळ आलेली आहे? नागरिकांचे प्रश्न मांडण्यासाठी मीडिया प्रतिनिधी आहेत, त्यांना रोखण्यासाठी पोलीस आहेत का? नागरिकांचे प्रश्न मांडायचे नाही का मीडियाने?
नाही, त्याचं काही कारण नाही ना सर.
आणि जाणून बुजून प्रत्येक ठिकाणी पत्रकार दिसला की जाणून बुजून अडवलं जातं.
धक्काबुक्की करता, ते शिकवू नका पोलिसांना.
याआधी तुमचे बागुल साहेब आहे, आम्ही दहा वेळा सांगितलं असेल बागुल साहेब काहीतरी अलर्ट आहे, कोणतरी आंदोलन, आम्ही तुम्हाला कोऑपरेट करतो, त्याचं हे फलित आहे का?
पत्रकार दिसले की त्यांना मारतोड करा.
दारं बंद करत यायची स्ट्रॅटेजी काय आहे?
या मंत्रालयामध्ये कोणता गेट किती लोक घुसखोर करतात, कोण कोण घुसतात सगळ्यांना माहिती आहे.
आणि पत्र बरं, दहा लोकांनी कॅमेरे अडवायचे. अहो सर, मोबाईल तर मोबाईलचे तर कॅमेरे ऑन आहे ना, कारण काय बाप धक्काबुक्की का करत आले पोलीस? तुम्ही व्हिडिओ बघा, आम्हाला माहित आहे तुम्ही कारवाई तर करणार नाही, पण तुम्हाला आज काहीतरी निर्णय घ्यावा लागेल सर. आणि हे आता तर नाही, नेहमीच आहे ना.
आणि प्रत्येक गेटवर पत्रकारांशी जाणून बुजून असं वागितलं जातं.
हा,
आमच्या सगळ्या पत्रकारांची तक्रार आहे.
काही पत्रकार सिनियर पत्रकार काही पत्रकार सिनियर पत्रकार त्यांची औषधं देखील चालू आहेत, त्यांची औषधं देखील काढून घेतली जातात.
पत्रकार म्हटलं की त्याचं I card चार वेळा बघणं, ते गुन्हेगार आहेत का? बाकी लोक किती आतमध्ये येतात? आता हा कसा आला आतमध्ये?
हे काय, हा काय प्रकार? म्हणजे पत्रकारांना आतमध्ये मरण्यासाठी सोडून दिलं जातं का? त्यांचे बीपीचे आहे, त्यांच्या शुगरच्या गोळ्या चालू आहेत, त्या देखील गोळ्या काढून घेतल्या जातात.
I card बघायला दोन दोन तीन तीन मिनिटं लागतात का?
आणि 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 पोलीस इथे कोणाला कसं सोडलं जातं ना, हे उघड पुरा आहे तुमच्याकडे सीसीटीव्ही असेल
एकदा I card बघितलं ठीक आहे.
आणि आणि पाटील साहेब,
त्याच्यावर.
नाही, आजचा विषय सर, आजचा
एक तुम्हाला सांगतो, हे
पोलीस नेमक्या
विषय तुम्ही
बघा,
कोणासाठी आहेत?
बघा
हे पोलीसवाले एवढे बदमाशी तिथे करतात की अनेक लोकांना दहा पाच रुपये घेऊन आपण त्यांच्या गाड्या सोडतात. अहो, आम्ही एवढ्या वर्षापासून आमच्या कधी गाड्या आल्या नाही इथं. आम्ही एवढ्या वर्षापासून काम करताय, हा? पण कसं आहे की सगळं सिस्टम मध्ये चालतं ते आम्हाला माहिती आहे का?
पत्रकार सर्व सुरक्षा चाचण्यांना सहकार्य करतात, त्यांचे कॅमेरे सर्व चेक करतात.
पण आम्ही कधी देतो का या गोष्टी?
तुमचे कर्मचारी पत्रकारांना मुद्दाम त्रास द्यायच्या मागे लागतात.
हा?
हो,
हा आमचा अनुभव आहे.
तुम्हाला असे आदेश आहेत का कोणाचे?
सर, आम्ही
कोणाचे कधी मला फोन आला तर तुमचे कोणाचे
तुम्ही
तुम्ही तुमच्या सगळ्या गेटवर सांगा.
सतीश साहेब, सतीश साहेब, आमचे जे इतर सहकारी आहेत त्यांना आपण सांगा.
पत्रकार सगळे आंदोलन
गाडीमधनं येतात लोक.
तोडगा काढावा लागेल.
पाचशे रुपये घेतल्याशिवाय सोड घेऊन आत पाठवतात.
नाही, तो विषय ऐका गाड्या
आणि आणि आता आता एक एक गोष्ट आहे, असे अनेक असे असे अनेक दलाल फालतू लोकांना तुम्ही आतमध्ये सोडता आणि जे जेन्युइन पत्रकार आहेत
पत्रकारांच्या गाडीतून येतात, पाचशे पाचशे
आणि पोलीस, अहो, तुमच्याच कॉन्स्टेबल पैसे घेतात तिथे पाचशे आणि सातशे रुपये. तुम्ही काय सांगता आम्हाला?